श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्यानं राधानगरी तालुक्यातील सर्वच शिवमंदिरात भाविकांची मोठी गर्दी होते. पहाटेपासूनच मंदिरांमध्ये अभिषेक, महाआरती आणि विविध धार्मिक विधी संपन्न झाले. राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथलं नागेश्वर देवालय हे परिसरातील जागृत देवस्थान मानलं जातं. या मंदिरात श्रावण सोमवार निमित्त पहाटे अभिषेक करण्यात आला. त्यानंतर धार्मिक विधी आणि पूजा अर्चा पार पडली. मंदिरात दिवसभर भाविकांची वर्दळ सुरू होती. दरम्यान घोटवडे इथल्या श्री स्वयंभू शिव मंदिरातही भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सुमारे पाच फूट उंचीच्या स्वयंभू पाषाणशिलेच्या दर्शनासाठी भोगावती परिसरातील भाविक मोठ्या श्रद्धेनं दाखल झाले होते. पहाटे महाअभिषेकानं धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. त्यानंतर भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात आलं. या ठिकाणी स्वयंभू देवस्थान आणि सांप्रदायिक मंडळाच्या वतीनं भजन, कीर्तन आणि जागरण असे कार्यक्रम पार पडले. भाविकांनी राजगिऱ्याचे लाडू आणि खिचडीचं वाटप केलं. दरम्यान कौलव इथल्या भोगावती नदीकाठावरील शंभू महादेव मंदिरात पुराचं पाणी शिरल्यानं मंदिर दर्शनासाठी बंद ठेवण्यात आलं होतं. ग्रामस्थांनी मंदिर परिसरात जाऊन बाहेरूनच दर्शन घेतलं.